नमस्कार. समिद्रा फाउंडेशनच्या वतीने वृद्धाश्रम, श्री साई विठ्ठल अनाथाश्रम, बेलापूर ग्रामपंचायत कर्मचारी, बेलापूरमधील घिसाडी समाज अशा समाजातील गोरगरीब वृद्ध तसेच अनाथांना दिवाळीचे फराळ त्याचबरोबर कपड्यांचे वाटप करण्यात आले. नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. समिद्रा फाउंडेशनच्या वतीने फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सदाशिव थोरात यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी समाजातील गोरगरीब जनतेची दिवाळी गोड व्हावी या दृष्टिकोनातून दिवाळीचा फराळ त्याचबरोबर कपडे वाटप कार्यक्रम राबविण्यात येतो. याही वर्षी समिद्रा फाउंडेशनच्या वतीने बीड या ठिकाणी पूरग्रस्त त्याचबरोबर नुकसानग्रस्त शेतकरी यांनाही मदत करण्यात आली. समिद्रा फाउंडेशनचे अध्यक्ष सदाशिव थोरात हे पुणे येथे प्राध्यापक असून ते पुण्यात विविध स- नागरिकांकडून कपडे, जीवनोपयोगी सामान, रोख स्वरूपात निधी जमा करतात व त्यांचे वितरण ग्रामीण भागात जाऊन गोरगरीब लोकांना करतात. त्याच धर्तीवर त्यांनी यावर्षीही श्रीरामपूर येथील माऊली आश्रम वृद्धाश्रम त्याचबरोबर बेलापूर गोखलेवाडी येथील श्री साई विठ्ठल अनाथ आश्रम येथील वृद्धांना व अनाथ बालकांना कपडे त्याचबरोबर मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच बेलापूर ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत सफाई कर्मचारी तसेच घिसाडी समाज बांधवांना बेलापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भास्कर खंडागळे, बेलापूरचे उपसरपंच चंद्रकांत नवले, ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे तसेच समिद्रा फाउंडेशनचे संचालक श्वेता घोडके, बबनराव तागड, अण्णासाहेब पवार यांच्या हस्ते दिवाळी दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमात यशस्वी स- करण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, गावकरी पत संस्थेचे चेअरमन अभिषेक खंडागळे, सरपंच मीनाताई साळवी, ज्येष्ठ पत्रकार देविदास देसाई यांचे मोलाचे सह सहकार्य लाभले. आमच्या हाती काही चलचित्र आले असून आम्ही ते तुम्हाला दाखवत आहोत.
समिंद्रा फाउंडेशन जे की पुण्यामध्ये फार मोठं आहे आणि त्याचे सर्वे सर्वा या फाउंडेशनच्या माध्यमातून निराधार, गोरगरीब, पूरग्रस्त, आत्महत्या शेतकऱ्यांच्या मुलांची दिवाळी गोड करण्यासाठी वारंवार या ठिकाणी समाजामध्ये गरजू, निराधार, निराश्रित असलेल्या लोकांच्या वेदना समजून त्यांच्या संवेदना जाग्या करून आपल्या जसं आत्ताच आदरणीय आमचे पत्रकार देवीदास देसाई साहेबांनी सांगितलं की देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, देता देता देणाऱ्याचे एक दिवस हातही घ्यावेत, असं तुमचं काम आहे. श्री आदरणीय सदाशिव सर थोरात यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर सर न विसरता दरवर्षी आमच्या या श्री साई विठ्ठल अनाथ आश्रमाला भेट देत असतात आणि हे सर्व घडवून आणतात. त्यांचे या ठिकाणी गुरु गुरु श्री आदरणीय तागड सर, सरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर नवे एकल्याचा खेळ आणि म्हणून मेळ मेळविला किंवा जमविला, हे सगळं एका कुणी करू शकत नाही. आणि म्हणून त्या समिंद्रा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वजण तुम्ही आम्ही जॉईंट होऊन त्या ठिकाणी हे काम करत असणाऱ्या श्वेता मॅडम असतील, सरांनी मगाच सांगितलं की वाहतुकीचा मोठा प्रश्न असतो आणि कुणी हा विचार करत नाही कशासाठी दोन दिवस द्यायचे, कसलीही समाजसेवा, परंतु आपल्या कुठल्याही प्रकारचा कुटुंबाचा प्रपंचाचा विचार न करता या ठिकाणी सदाशिव सरांच्या खांद्याला खांदा देऊन अगदी या समाजसेवेमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे अण्णा पवार सर, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. थांब दादा, तुला पण भेटणार, त्याला भेटणार तू चाल.
हे घे, हे घे, हे घे.
हे हे घे.
ओळखलं का? सगळ्याला भेटणार हळूहळू. आता खायचं कुणीच नाही लगेच हा, कारण थोड्या वेळानं वडेपाव येत आहे, पाच दहा मिनिटात वडेपाव येत आहे तुम्हाला.
खायचं नाही.
कोण राहिलं?
घे घे घे.
धर.
अरे वा, Welcome.
हे कोण राहिलं? हे कोण राहिलं तिकडं?
दरवेळेस येतात, काही चेंज वाटतं का नाही?
खूप बदल वाटतो, दरवेळेस बदल वाटतो.
हे कोण राहिलं? ते मिळालं का?